मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
खायला तंबाखू न दिल्यामुळे लातूरात खून, भिकाऱ्याला काही तासातच अटक. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. लातूर, 13 ते मार्च 14 रोजी मध्यरात्री एका अज्ञात आरोपीने चहाटपरी समोर फुटपाथवर झोपलेल्या एका अनोळखी माणसाच्या डोक्यात दगड मारून खून केल्याची घटना घडली होती. त्यावरून पोलीस ठाणे शिवाजीनगर येथे अज्ञात आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या खुनाचा तपास शिवाजीनगर पोलीस स्टेशनकडून करण्यात येत होता. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांचे नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून तपासाची सूत्रे हलविण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने काही तासातच मयताची ओळख पटवली. तांत्रिक माहितीच्या आधारे चहाच्या टपरी समोर फुटपाथवर झोपलेल्या माणसाचा खून केलेल्या आरोपीला क्रीडासंकुलच्या गेट समोरून मार्च 14 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास जेरबंद केले. देविदास शेषेराव सोनकांबळे, वय 54 वर्ष, राहणार Khadgaon road, Prakash Nagar, Chandrodaya colony, road क्रमांक 5, लातूर. हा दिवसभर भिक्षा मागून खातो. दुपारी तंबाखू घेण्या देण्याच्या कारणावरून झालेल्या किरकोळ वादाच्या मनात राग धरून नमूद मध्यरात्री चहाच्या टपरी समोर फुटपाथवर झोपलेला व्यक्ती प्रकाश लिंबाजी भडके, वय 58 वर्ष, खाडगाव रोड, लातूर याच्या डोक्यात दगड घालून खून केल्याचे कबूल केले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने काही तासातच दिवसभर भिक्षा मागून खाणाऱ्या, किरकोळ कारणावरून खून करणाऱ्या आरोपीला काही तासातच जेरबंद केले. पुढील कार्यवाही करिता शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. गुन्ह्याचा तपास शिवाजीनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण करीत आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वातील पथकामधील पोलीस उपनिरीक्षक संजय भोसले, पोलीस अंमलदार सिद्धेश्वर जाधव, सुधीर कोळसुरे, राजेश कंचे, मोहन सुरवसे, सूर्यकांत कलमे, प्रदीप स्वामी, विनोद चलवाड, सचिन मुंढे यांनी केली आहे.
मनोकामना न्यूजची बातमी आवडल्यास मनोकामना न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.